Hello friends, S K mom's kitchen मराठीमधून मी माधुरी आपल्या सर्व खवय्यांचे खूप मनापासून स्वागत करते. तर आज आपल्या किचनमध्ये अतिशय सुंदर अशी रेसिपी तुम्हाला दिसतच आहे. अशी रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर करत आहे आणि तीही अगदीच साध्या सोप्या आपल्या गव्हाच्या पिठापासून आपण अशी सुंदर रेसिपी बनवणार आहोत. आणि जेवढी सुंदर ही तुम्हाला दिसत आहे त्यापेक्षा कितीतरी पटीने ती टेस्टी आणि अतिशय खुसखुशीत आपली बिस्किटे आज तयार झालेली आहेत. तर आपण रेसिपी कुठेही स्किप न करता बघा, कारण तेव्हाच आपल्याला पूर्ण रेसिपी समजणार आहे. कारण मी सर्व बारीक टिप्ससोबत ही रेसिपी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. आणि आज आपण अतिशय पौष्टिक अशी बिस्किटं घरच्या घरी बनवणार आहोत. ना आपण यामध्ये मैदा वापरलेला आहे किंवा नाही बेकिंग पावडर, बेकिंग सोडा किंवा नाही यामध्ये आपण बटर वापरणार आहोत. तर अगदीच हेल्दी अशी बिस्किटं आज आपण इथे बघत आहोत. तर आपल्या मुलांसाठी नक्कीच एक वेळेस असे ट्राय करा. तर इथे बघू शकता आपले बिस्किटही बघा किती खुसखुशीत झालेले आहेत, अगदी तोंडात टाकताच विरघळतील असे हे बिस्किट आहेत. तर एक वेळेस नक्की ट्राय करा आणि कसे झाले ते मला कमेंट करून नक्की सांगा आणि आपल्या चॅनललाही नक्की सबस्क्राईब करा. चला तर रेसिपी सुरू करूया. तर इथे बघू शकता मी गॅस ऑन करून घेतलेला आहे आणि त्यावरती अशी आपण पसरट कढई ठेवलेली आहे आणि कढईमध्ये असं स्टँडही ठेवून घ्यायचं आहे आणि वरून झाकून ठेवून आपल्याला अगदी गॅसची फ्लेम कमी करायची आहे. तर आता इथे सर्व तयारी करेपर्यंत आपली कढई छान फ्री हीट होईल. तर इथे बघू शकता एक बाउल घेतलेला आहे आणि आपण इथं एक कप गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि पीठ अगदी छान बारीक असं आहे. तर हे गव्हाचं पीठ मी चाळून घेतलेलं आहे. तर हे एक कप गव्हाचं पीठ आहे आणि परत अर्धा कप गव्हाचं पीठ आपण इथं घेणार आहोत. तर टोटल आपण दीड कप गव्हाचं पीठ इथं वापरणार आहोत. तर आपण इथे बघू शकता आता इथे आपण आपल्या आवडीनुसार आपण गोड आपल्याला आवडत असेल तर आपण इथे अर्धा कप साखर घालू शकता आणि जर गोड कमी आवडत असेल तर आपण इथे साखर कमीही घालू शकता. तर इथे आपण इथे बघू शकता साखरला मी अगदी व्यवस्थित चाळून घेतलेलं आहे, कारण यामध्ये थोडेसे जाडसर कणही असतात. तर तेही आपण आता व्यवस्थित इथे चाळून साखर पिठामध्ये ॲड केलेली आहे आणि हातावर आपण इथे मीठ घ्यायचं आहे आणि गोडाच्या पदार्थामध्ये मीठ घातलं तर त्याची चव आणखीनच द्विगुणित होते. तर इथं आपण तीन चुटकी मीठ घालणार आहोत आणि आता हे मीठ घालून झाल्यानंतर आपण इथे तूप ॲड करणार आहोत. तर हे साजूक तूप आहे. आपल्या घरचं जर तूप वितळलेलं न असेल तर आपण इथे फ्रीझरमध्येही तूप असं घट्ट करून घेऊ शकता. आता माझंही तूप अगदीच वितळलेलं होतं, कारण फार गरमी आहे त्यामुळे तूप नक्कीच वितळलेलं असतं. तर मीही अगदी दोन ते तीन मिनिटांसाठी फ्रीझरमध्ये हे ठेवलेलं होतं. तर इथे बघू शकता आता आपण हे सर्व तूप आपण इथे घालून घेतलेलं आहे पिठामध्ये आणि हे असं चमच्याने छान मिक्स करून घेणार आहोत.
कारण आपल्याला थोडंसं घट्टसरच तूप या पिठामध्ये घालायचं आहे. तर इथे बघू शकता अगदी वितळलेलं तूप बिलकुल घालू नका, असं फ्रीझरमध्ये ठेवून थोडंसं घट्ट करूनच आपल्याला पिठामध्ये छान मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे बघू शकता आता मी पिठाला अगदी व्यवस्थित तुपामध्ये घोळून घेत आहे किंवा मिक्स करून घेत आहे. तर इथे बघू शकता हाताने अगदी व्यवस्थित असं मिक्स होत आहे. तर इथे आता अर्धा चमचा मी विलायची पावडर कुटून घातलेली आहे आणि आपण यामध्ये टुटी फ्रुटीही ॲड करणार आहोत. आणि या टुटी फ्रुटीनेही खूपच छान आपले बिस्किट लागतात. तर आता इथे आपण दोन ते अडीच चमचे ते तीन चमचे आपण इथे टुटी फ्रुटी ॲड केलेली आहे आणि हे अगदी व्यवस्थित आपण मिक्स करून घेणार आहोत. तर यामध्ये आपल्याला तूप आणखीनही ॲड करावं लागणार आहे, कारण आपलं पीठ आणखीनही थोडंसं मोकळंसरच आहे. तर कपामध्ये जे बाकी राहिलेलं होतं आपण तेही अगदीच पूर्ण तूप काढून घेणार आहोत. तर इथे बघू शकता आपल्याला बिलकुल वेस्ट घालायचं नाही, म्हणून अगदी चमच्याचं आपल्या सर्व कपाला जे तूप लागलेलं आहे अगदी ते व्यवस्थित आपण पिठामध्ये ॲड करणार आहोत आणि हेही अगदी व्यवस्थित आपल्या सर्व पिठामध्ये मिक्स करून घेणार आहोत. तर आपण इथे बघू शकता आपल्याला आणखीनही तूप इथं हवं आहे, कारण यामध्ये आपण दूध किंवा पाणी अजिबात वापरायचं नाही. जर दूध किंवा पाणी वापरलं तर बिस्किटं आपले इथे कडक होतील आणि व्यवस्थित फुलणारही नाहीत. तर आपण इथे बघू शकता हा टेबलस्पून आहे. तर आपण इथे एवढा गच्च भरून तूप परत ॲड केलेलं आहे आणि एवढं तुपाचं प्रमाण अगदी परफेक्ट असं झालेलं आहे. तर आपण इथे टोटल अर्धा कप आणि एक टेबलस्पून भरून तूप इथे वापरलेलं आहे आणि ते अगदी परफेक्ट असं झालेलं आहे. तर आपण इथे बघू शकता पिठाचा किती छान घट्टसर असा गोळा आपण इथं बनवलेला आहे. तर आता सर्व गोळा आपण इथे बनवून ठेवलेला आहे. आपण आता काय करणार आहोत, त्या टेबलस्पूनच्या मापाने आपण एक समान मापाचे बिस्किट इथं तयार करणार आहोत. म्हणून आपण याच मापाने अगदी व्यवस्थित त्या टेबलस्पूनमध्ये पीठ असं भरून घेणार आहोत आणि त्या मापाचेच असे सर्व बिस्किटाचे गोळे आपण इथं तयार करून घेणार आहोत. म्हणजे आपले सर्व बिस्किट एक समान असे होतील. तर आपण आता ते साईडला दे ठेवून देणार आहोत. आणि इथे बघू शकता मी एक मोठी प्लेट घेतलेली आहे आणि त्याला सर्व साईडला आपण अगदी व्यवस्थित तूप लावून घेणार आहोत, कारण यामध्येच आपल्याला ते बिस्किट बेक करायचे आहेत. तर आपण इथे बघू शकता मी ओडीचा युनिरॅप्स बटर पेपर इथे यूज करणार आहे आणि हा बेकिंगसाठी अतिशय शंभर टक्के अतिशय सेफ आहे आणि हा रियुजेबल आहे. म्हणजे आपण हा परत एक वेळेस वापरला तर परत परत नक्कीच यूज करू शकता. तर असा हा बटर पेपर आपणही नक्कीच यूज करू शकता आणि दुसऱ्या बटर पेपरपेक्षा तर नक्कीच हंड्रेड पर्सेंट हा सेफ आहे. आता आपल्याकडे जर बटर पेपर नसेल तर आपण काय करायचं, आपल्याकडे जे लहान मुलांचे ड्रॉइंगचे पेपर असतात, ड्रॉइंगची वही असते, त्यातून आपण पेपर कट करायचा आणि त्याला अगदी व्यवस्थित तुपाने किंवा तेलाने ग्रीस करून घ्यायचं. बिलकुल बटर पेपरसारखंच काम करेल आणि आपलाही बटर पेपर इथे नक्कीच तयार होईल. तर इथे बघू शकता आता ह्या बटर पेपरला आपण अगदी व्यवस्थित तुपाने ग्रीस करून घेतलेला आहे.
तर आपण आता ही प्लेट साईडला ठेवून देणार आहोत आणि आपण इथे बिस्किटाकडे वळूयात. तर आपण इथे बघू शकता आपण एका बिस्किटाचा पिठाचा गोळा घेणार आहोत आणि अशा प्रकारे आपण हातावरच ही चौकोनी आकाराची बिस्किटे तयार करून घेणार आहोत. आता तुम्हाला जर गोल बनवायची असेल तर आपण नक्कीच बनवू शकता, परंतु चौकोनी बिस्किटे दिसायलाही खूप छान आकर्षक असे दिसतात. तर इथे बघू शकता अगदी सोपं आहे. तर अशा प्रकारे आपण अगदी व्यवस्थित हाताच्या साहाय्याने चौकोनी आकार देऊ शकता आणि आपलं पीठही खूपच परफेक्ट प्रमाणामध्ये इथे भिजवलं गेलेलं आहे, म्हणजेच ते अगदीच अगदीच सॉफ्ट असं झालेलं आहे आणि आपण बघू शकता अगदी सहज उचललं जात आहे आणि तुटतही नाही आहे, म्हणजे परफेक्ट आपलं प्रमाण इथे झालेलं आहे. तर आपण इथे बघू शकता चाकूच्या साहाय्याने अगदी व्यवस्थित आपण याच्यावर लायनिंगही करून घेणार आहोत. तर या लायनिंगमुळेही ते परफेक्ट असं दिसत आहे आणि दिसायला आणखीनच आकर्षक असे हे रेडीमेड बिस्किटासारखं आपण करून घेणार आहोत. तर आहे की नाही अगदी साधी सोपी पद्धत. तर बघा किती सुंदर बिस्किट इथं तयार झालेलं आहे आणि तेही आपण कुठलेही कुकीज कुकीज कटर न वापरता हातानेच असं बिस्किट तयार करून घेतलेलं आहे. तर आता आपण हे त्या प्लेटमध्ये ठेवून घेणार आहोत. तर इथे दोन ते तीन बिस्किटे मी तयार करून घेतलेली आहेत. आपण तीही आता या प्लेटमध्ये ठेवून देणार आहोत आणि तुम्हाला परत एकदा मी दाखवत आहे. आपण इथे बघू शकता हातावरच अशा प्रकारे अगदी व्यवस्थित आपण बोटाच्या साहाय्याने बिस्किटाचा आकार द्यायचा आहे. तर अगदी सोपं आहे, चौकोनी आकार तर अगदी व्यवस्थित देता येतो, इथे बघू शकता. आणि थोडंसं बिस्किटाला आपण फिरूनही घेऊ शकता आणि बिस्किटाला थोडंसं जाडसरच ठेवायचं आहे, म्हणजे ते खायलाही खूप छान लागतात आणि आणखीनच फुलतात, म्हणजे आणखीनच खुसखुशीत असे होतात. आणि अगदी व्यवस्थित चाकूच्या साहाय्याने आपल्याला अशा प्रकारे लायनिंग करून घ्यायची आहे, म्हणजे ते दिसायला आणखीनच आकर्षक असे दिसतात. आणि यावरती आपण आणखीन थोडेसे ड्रायफ्रूट्सही लावणार आहोत, म्हणजे ते आणखीनच रेडीमेड बिस्किटासारखे दिसतील. तर अगदीच साधी सोपी अशी रेसिपी आहे. तर आपण इथे बघू शकता आता अशाच प्रकारे सर्व बिस्किटे मी तयार करून घेतलेले आहेत. आणि आपण इथे बघू शकता एवढ्या बॅटरपासून आपले चौदा ते पंधरा बिस्किटे तयार होत आहेत. आणि आता इथे एका वाटीमध्ये मी एक ते दीड चमचा दूध घेतलेला आहे आणि त्याच्यामध्ये आपण अर्धा चमचा साखर घातलेली आहे. आता आपण हे वितळून घेणार आहोत ही साखर दुधामध्ये. तर इथे बघू शकता अगदी व्यवस्थित साखर वितळल्या गेलेली आहे. आता आपण काय करायचं आहे, इथे स्वच्छ असं कॉटन घ्यायचं आहे, म्हणजे कॉटनच्या सहाय्याने अगदी व्यवस्थित आपल्याला ह्या बिस्किटावर दुधा दूध लावता येणार आहे. आपण इथे हवं तर ब्रशही वापरू शकता, परंतु ब्रशच्या सहाय्याने दूध इथे जास्त लागू शकतं, म्हणून आपण इथे कॉटन यूज करणार आहोत. म्हणजे अगदी आपल्याला हवं तेवढंच दूध आपण या बिस्किटावर लावू शकतो. आता बघू शकता कॉटनने अगदी व्यवस्थित आपल्याला हवं तेवढंच दूध यावर लागत आहे आणि ब्रशने थोडंसं जास्तीचं लागण्याचीही शक्यता असते, म्हणून शक्यतो आपण इथे कॉटनच वापरणार आहोत. तर इथे बघू शकता आता दूध कशासाठी लावायचं आहे, तर या बिस्किटाला बेक होताना अगदी खरपूस असा रंग येणार आहे दुधामुळे आणि आपण त्यात साखर घातलेला आहे, म्हणजे अगदी व्यवस्थित हे बिस्किटे बेक होणार आहेत आणि कलरही खूप छान येईल. तर इथे बघू शकता आता मी पिस्ते बारीक कापून घेतलेले आहेत. आपल्याला हवं त्या आवडीचे आपण आपल्या आवडीचे ड्रायफ्रूट्स यावरती कापून घ्या घालू शकता, म्हणजे हे दिसायला आणखीनच आकर्षक दिसेल आणि खायलाही खूपच टेस्टी लागेल. तर आता इथे सर्व बिस्किटावर मी पिस्त्याचे काप असे घालून घेतलेले आहेत. तर आपण इथे त्याला थोडंसं वरून दाब देणार आहोत, म्हणजे हे बिस्किटे बेक झाल्याच्या नंतर पिस्त्याचे कापही आपले पडणार नाही. तर अगदी व्यवस्थित दाब देऊन घेतलेला आहे आणि इथे आपण साखरही यावरून ॲड करणार आहोत, म्हणजे अगदीच रेडीमेड बिस्किटांचा लूक आपल्या बिस्किटांनाही येणार आहे आणि खायलाही खूपच चविष्ट असे लागणार आहे. तर आता इथे बिस्किटावरती आपण पिस्त्याचे काप आणि साखर घालून झालेली आहे. आता कढई अगदी परफेक्ट अशी आपली गरम झालेली आहे किंवा फ्री हीट झालेली आहे. तर आता यामध्ये आपण बिस्किटाची प्लेट ठेवून देणार आहोत आणि अगदी पंधरा ते वीस मिनिटामध्ये आपले हे बिस्किट अगदी परफेक्ट असे बेक होणार आहेत. तर आता तुम्ही गॅसची फ्लेम कशी ठेवलेली आहे त्यावरही डिपेंड आहे. तर इथे बघू शकता अगदी वीस मिनिटापर्यंत आपण हे बिस्किट छानपैकी मीडियम गॅसवर अगदी परफेक्ट असे भाजून घेतलेले आहेत, म्हणजेच बेक करून घेतलेले आहेत. तर आता आपण हे कढईमधून खाली काढून घेणार आहोत आणि अगदी व्यवस्थित थंड करून घेणार आहोत. गरम असताना हे बि बिस्किटे बिलकुल काढू नका, म्हणजे तुटण्याचीही शक्यता असते. तर आपण इथे पूर्णपणे बिस्किटांना थंड करून घेणार आहोत, म्हणजे तीस ते पस्तीस मिनिटे आपण इथे बिस्किटांना थंड करून घेतलेलं आहे. आणि आपण इथे बघू शकता की ती अलगदच बटर पेपरला सोडत आहे, म्हणजे अगदी व्यवस्थित बिस्किटे आपली इथे तयार झालेली आहेत. आपण आता ही प्लेटमध्येही काढून घेतलेली आहेत. तर आहे की नाही अगदी साधी सोपी रेसिपी. तर आपल्या चॅनलवर मी अशाच साध्या सोप्या रेसिपी अपलोड करत राहते. तुम्हाला जर आवडत असतील तर तुम्ही नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकनच्या ऑल ऑप्शनलाही क्लिक करा आणि जास्तीत जास्त आपल्या मित्रमैत्रिणी आणि नातेवाईकांमध्येही हा व्हिडिओ नक्की शेअर करा, म्हणजे त्यांनाही अशा साध्या सोप्या रेसिपी बघायला मिळतील. आणि तुम्हाला कशी वाटली मला ते कमेंट करून नक्की सांगा. आणि तुम्हीही नक्कीच अशी साधी सोपी रेसिपी करून आपल्या मुलांना, आपल्या नातेवाईकांना नक्कीच खाऊ घाला. तर चला भेटूया आता आपल्या पुढच्या नवीन येणाऱ्या चटपटीत आणि खमंग अशा रेसिपीमध्ये. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा. चला तर मग बाय.